नमस्कार, लोकतंत्र न्यूज लाईव्हमध्ये मी माधव कायतवाड सह अभिषेक बक्केवाड आपल्या सर्वांचं स्वागत. आज अ, हनुमान जन्मोत्सवानिमित्त श्रीक्षेत्र बोरगडी देवाची, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर त्या ठिकाणी यात्रेचं महत्त्व आणि तेथील अ, मंदिराचं अ, महत्त्व आणि त्याविषयी सविस्तर आपण मंदिर कमिटी आणि गावातील काही प्रतिष्ठित व्यक्ती यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया.
बजरंग परमेश्वर पवार, राहणार हिमायतनगर, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद.
सर्वप्रथम अम, गावातील अ, कायतवाड सर यांच्याकडून मंदिराविषयी आणि सप्त्याविषयी होणाऱ्या कार्यक्रमाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
योगेश अंकुश जाधव, राहणार अंबागंगी यांच्याकडून एकावन्न रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे.
नमस्कार.
धन्यवाद.
बोरगडी या गावी गेल्या अनेक काळापासून पहिल्यांदा या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं टाळ सप्ताह होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून श्री सद्गुरू बाबा महाराज सातारकर यांच्या मार्गदर्शनाखाली हरिनाम सप्ताहाची सुरुवात झाली आणि तेव्हापासून आजतागायत ती चालूच आहे.
ज्या ज्या मंडळींना मंदिरासाठी देणगी द्यायची आहे अशा सर्व मंडळींनी देणगी देऊन.
या मंदिराचं महत्त्व असं आहे की इथे नवसाला पावणारा मारुती म्हणून हे प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी यवतमाळ, आदिलाबाद, नांदेड, निर्मल अशा अनेक म्हणजे भागातून भाविक लोक या ठिकाणी येतात आणि म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी रात्रभर या ठिकाणी खूप मोठी गर्दी असते. त्यानंतर या ठिकाणी राम जन्म राम जन्मापासून ते हनुमान जन्मापर्यंत हरिनाम सप्ताहाचं आयोजन असते आणि त्यामध्ये <clears throat> सात दिवस विना सप्ताह, अखंड विना, त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, सकाळचा काकडा आणि संध्याकाळी हरिकीर्तन असं या ठिकाणी आयोजन असते. त्याचबरोबर या ठिकाणी हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्त रोज म्हणजे महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. यावर्षी या ठिकाणी या ठिकाणी उद्या काल्याच्या नंतर महाप्रसाद म्हणजे असतोच. त्यामध्ये वेगवेगळे देणगीदार या ठिकाणी देणगी देतात आणि त्या महाप्रसादामध्ये आपला वाटा हा त्यांचा असतो. यावर्षीच्या महाप्रसादाचं सौजन्य या ठिकाणी अर्जुन गणेश जाधव, राहणार बोरगडी तांडा यांच्याकडून एकावन्न हजार रुपये, त्याचबरोबर सतीश बालाजी मामिडवार यांच्यामार्फत काल्याचा प्रसाद पवार सर घाटंजी यांच्याकडून पंचवीस हजार रुपये, त्याचबरोबर मुक्ताबाई रामजी परतवार भुंडा, तालुका उमरी यांच्याकडून वीस हजार रुपये, तसेच भैरू जोधाजी जाट, राजस्थान, हाल मुक्काम हिमायतनगर यांच्याकडून दहा हजार रुपये अशी म्हणजे महाप्रसादासाठी या ठिकाणी देणगी प्राप्त झालेली आहे. <clears throat> तरी या कार्यक्रमाचा <clears throat> सांगता उद्या काल्याच्या कीर्तनाने होत आहे.